पाहणी करताय, अ, काय शेतकऱ्याच्या भावना आहेत?
आज सेंद येथे मी पाहणी करण्यासाठी आलेलो आहे, सगळ्या ग्रामस्थांना भेटण्यासाठी. आणि सेंद परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अ, शेतीचं नुकसान अ, झालेलं आपल्याला आढळत आहे. अ, खूप पूर्णपणे अ, सोयाबीनची शेती ही स जी काही आता इथं खराबी होऊन बसले त्याला रिपेअर करण्यासाठी शेतकऱ्यांचा अजून एवढा मोठा पैसा खर्च होणार आहे. बराच भाग अ, नदीकाठचा हा खरडून गेलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना रिपेअरसाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बऱ्याच भागामध्ये अ, पाझर तलाव असतील, ओढे असतील, याच्या बाजूला सुद्धा शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान अतिवृष्टीमुळे झालेलं आपल्याला दिसतंय आणि शेतकरी प्रचंड आधीच परेशानीमध्ये पडलेली आपण पाहतो. त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना सकट भरपाई या माध्यमातून सरकारनं जाहीर करावी अशी सरकारला विनंती आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी करत आहे.
शेतकऱ्याच्या अनेक शेतकऱ्याच्या व्यथा आपण काय परिस्थिती आहे आणि आपण शासनाला काय मागणी?
जर आपण महाराष्ट्राचं किंवा मराठवाड्याचं चित्र बघितलं, अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आपल्याही भागामध्ये, आपल्याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण वाढलंय. नैसर्गिक आपत्ती आपल्या समोर आहे, त्याला मार्ग काढणं काढणं ही शासनाची जबाबदारी आहे. असे अनेक वेळेस मागच्या काला कालावधीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि मागं आपल्याला आठवत असेल, दोन हजार आठमध्ये सरसकट सोयाबीनला अनुदान देण्यात आलं. त्यावेळेस काही असं पाणी, पीक पाणी किंवा पंचनामा नव्हते, हे आपल्याला आठवत असेल. त्याच पद्धतीनं हे पंचनामे आणि सर्वे करण्यापेक्षा आपण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये, हिताच्या बाबतीमध्ये, आज तर मा पिकाच्या मालाला भाव नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यांचे नेते म्हणतात की बाबा नैसर्गिक आपत्ती आलं तर सहन करावं लागेल.